पुणे जिल्ह्यामध्ये कामगारांचे प्रश्न सोडवण्याकरिता गोरगरीब जनतेवर अन्याय अत्याचार विरुद्ध लढा उभारण्यासाठी मुंबई आंबेडकर भवन या ठिकाणी वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियनचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार सुरेशजी मोहिते साहेब, महाराष्ट्र सरचिटणीस यांच्या हस्ते आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ नेते शशिकांतजी भालेराव साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत खेड तालुका आळंदीतील माननीय संदीप रंधवे यांची पुणे जिल्हा अध्यक्षपदी निवड करण्यात आली असून शुभप्रसंगी सुनील भाऊ लोखंडे, नवी मुंबई निरीक्षक, महाराष्ट्र प्रदेश संघटक प्रदीप गौतम साळवे, महाराष्ट्र राज्य सदस्य जावेदभाई मोमीन, पुणे जिल्हा निरीक्षक विशाल भाऊ गडगे, पुणे जिल्हा महामहासचिव पंकज भाऊराव सरोदे, पुणे जिल्हा प्रसिद्ध प्रमुख, आंबेगाव तालुका अध्यक्ष सागर भाऊ पवार, जुन्नर तालुका अध्यक्ष अरुणदादा सोनवणे, जुन्नर तालुका सल्लागार रतनभाऊ साबळे, आंबेगाव तालुका सदस्य कांचनाताई काचळे, जुन्नर तालुका सदस्य व इतर कार्यकर्ते उपस्थित होते. माननीय पंकज भाऊराव सरोदे, पुणे जिल्हा प्रसिद्धी प्रमुख, आंबेगाव तालुका अध्यक्ष, वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन.